मिरज तालुक्यातील कळंबीजवळ पेट्रोल पंपावर देवदर्शनासाठी निघालेल्या चार चाकीत विश्रांती घेणाऱ्या कुटुंबावर अज्ञाताकडून दरोडा दरोडेखोरांच्या हल्ल्यात पती पत्नी जखमी तर एक लाख एकोणसत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास घटना सीसीटीव्हीत कैद मिरज तालुक्यातील कळंबीजवळ पेट्रोल पंपावर देवदर्शनासाठी निघालेल्या चार चाकीत विश्रांती घेणाऱ्या कुटुंबावर अज्ञातांकडून दरोडा घालण्यात आला आहे या दरोड्यात एकूण एक लाख एकोणसत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल त्यामध्ये तीन तोळे सोन्या आणि पंधरा हजार रुपये रोख इतका चोरट्यांनी मुद्देमाल लंपास केला आहे याबाबत चंद्रकांत विठ्ठलराव बावीकाडी वय बेचाळीस राहणार हनुमाननगर कम्युनिटी हॉल अल्वि कॉलनी मेडचल जिल्हा मेडचल राज्य तेलंगणा यांनी मिरज ग्रामीण पोलिसात दिली आहे ते देवदर्शनासाठी सोलापूरहून कोल्हापूरच्या जा दिशेने जात असताना दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास मिरज तालुक्यातील कळंबीजवळ असलेल्या पेट्रोल पंपावर विश्रांतीसाठी त्यांची चार चाकी थांबवली व त्यातील सर्व कुटुंब झोपे गेले त्यानंतर त्या ठिकाणी आठ ते दहा जण येऊन फिर्यादी कुटुंबाला चाकूचा धाक टाकून त्यां यांच्याकडील एकूण एक लाख एकोणसत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरला त्यामध्ये तीन तोळे सोने व पंधरा हजार रुपये रोख रक्कम असा मुद्देमाल होता तर या दरोड्यात फिर्यादी व त्यांच्या पत्नीला दरोडेखोरांकडून चाकूने वार करण्यात आला यामध्ये दोघे जखमी झाले आहेत याबाबत मिरज ग्रामीण पोलिसात अज्ञात आठ ते दहा जणांविरोधात दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबतचा पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत आज पहाटे एक वाजेच्या आसपास मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील कळंबीजवळील एका पेट्रोल पंपाच्या ठिकाणी काही प्रवासी थांबलेले होते जे हैदराबाद इथून देवदर्शनाकरता तुळजापूर पंढरपूर करून कोल्हापूरकडे जात होते तिथे जात असताना रात्री उशीर झाल्याकारणाने त्यांनी कळंबीजवळील ह्या पेट्रोल पंपची जागा आश्रयासाठी निवडली तिथे आपल्या गाडीमध्येच झोप झोपलेले असताना साधारण एक सव्वा एक वाजेच्या आसपास सात ते आठ इसम तिथे आले आणि त्यांनी चाकूचा धाग दाखवून त्यांच्याकडील जवळपास एक चार सोने आणि पंधरा हजार रुपये कॅश एवढं ऐवज जो आहे तो त्यांच्याकडून बळजबरीने घेतलेला आहे या घटनेच्या अनुषंगाने तक्रारदार मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन येथे आले असतात आम्ही तीनशे पंच्याण्णव कलमाखाली दरवेळेचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि संबंधित गुन्ह्याचा तपास हा मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन तसेच स्थानिक गुन्हे आणि शाखेची मदत घेऊन आम्ही करत आहोत आणि लवकरच यामध्ये आम्हाला जी काही योग्य कारवाई करून ह्यातील आरोपी आम्हाला निष्पन्न होतो